करायचंय. जय श्रीराम.
हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करतो. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना अर्पित करतो. नमो चषकाच्या उद्घाटनाच्या निमित्ताने मंचावर उपस्थित ज्यांच्या पुढाकाराने नमो चषक पिंपरीमध्ये सुरू झाला ते आमदार उमाताई खापरे, आमदार महेशदादा लांडगे, आमदार अश्विनीताई जगताप, माजी खासदार अमरजी साबळे, शहर अध्यक्ष शंकरभाऊ जगताप, तुषारजी हिंगे, वर्षाताई डहाळे, जयदीप खापरे, सदाशिवराव खाडे, राजेश पिल्ले, केशव घुळवे, अमित गोरखे, नमो चषकाची जबाबदारी असलेले अनुप मोरे, शेखर सिंग, मंचावरील सर्व मान्यवर आणि उपस्थित सर्व भगिनी आणि बंधूंनो, अतिशय आनंदाची गोष्ट आहे की आपले प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळेजी यांनी नमो चषक ही संकल्पना मांडली आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आमच्या खेळाडूंना खेळण्याकरता संधी उपलब्ध करून दिली पाहिजे याची जबाबदारी भारतीय जनता युवा मोर्चावर टाकली, सर्व लोकप्रतिनिधींवर टाकली आणि उमाताईंनी पिंपरीमध्ये नमो चषक या ठिकाणी भरवला आणि दहा विविध खेळांमध्ये नमो चषकच्या स्पर्धा या ठिकाणी होणार आहेत. प्रचंड मोठं या ठिकाणी पार्टिसिपेशन नमो चषकामध्ये पाहायला मिळत आहे. उदंड अशा प्रकारचा उत्साह आहे, रजिस्ट्रेशन ओसांडून वाहत आहे. महाराष्ट्रामध्ये प्रत्येक जिल्ह्यात, प्रत्येक तालुक्यात, प्रत्येक मतदारसंघात तरुणाईमध्ये नमो चषक बद्दल फार उत्सुकता आहे आणि त्यामुळे मला हा विश्वास आहे की नमो चषक निश्चितपणे यशस्वी होणार आहे. शेवटी मगाशी जसं सांगण्यात आलं, जयदीपने सांगितलं की आज आमची तरुणाई ही मोठ्या प्रमाणात इलेक्ट्रॉनिक गॅजेट्समध्ये आपल्याला पाहायला मिळते, पण तीच तरुणाई मैदानावर आणण्याची आवश्यकता आहे आणि जर खेळाची आवड निर्माण झाली तर एक सुदृढ समाज आपल्याला तयार करता येतो. आणि विशेषतः आपल्या सगळ्यांना कल्पना आहे की खेळामध्ये कधी हार होते, कधी जीत होते, पण हार आणि जीत ही दोन्ही महत्वाची नसते. महत्वाचं असतं स्पोर्ट्समन स्पिरिट, खेळ भावना. ती एकदा व्यक्तीमध्ये तयार झाली की हारला तरी तो पुन्हा नव्याने लढण्याकरता तयार होतो आणि जिंकला तरी देखील पुढच्या जिंकण्याची तो तयारी करतो. आणि ज्या युवांमध्ये ही भावना तयार होते संघर्षाची, जिंकण्याची, प्रयत्न करण्याची आणि हारलं तरी हार न मानण्याची, ते युवा आणि तो समाज हा नेहमी प्रगती करत असतो. दुसरं आपण बघितलं की आज मैदानी खेळ खेळणारे आमचे जे सगळे खेळाडू आहेत, आज मोठ्या प्रमाणात याच्यामध्ये देखील व्यावसायिकता आली आहे. पूर्वीच्या काळी चांगले चांगले खेळाडू दहावी आणि बारावीत गेल्यानंतर आई वडील म्हणायचे आता खेळ बंद करा आणि तुम्ही अभ्यास करा. पण आज अशी परिस्थिती नाही. आज मोठ्या प्रमाणात वेगवेगळ्या प्रकारच्या प्रो लीग्स तयार झालेल्या आहेत, ज्या लीग्समध्ये व्यावसायिकदृष्ट्या आमच्या खेळाडूंना खेळता येतं. मग ती कबड्डीची असेल, ती बास्केटबॉलची असेल, ती व्हॉलीबॉलची असेल, ती बॅडमिंटनची असेल, क्रिकेटची तर आहेच. आणि एवढंच नाही तर शासनामध्ये देखील आपले जे खेळाडू राज्यस्तरावर खेळतात, आंतरराष्ट्रीय स्तरावर खेळतात, त्या खेळाडूंना थेट नोकरीमध्ये समाविष्ट करून घेण्याचं काम देखील आपण करत असतो. मला आठवतं मागच्या काळामध्ये अनेक आमचे तरुण तरुणी हे थेट क्लास टू ला, क्लास वन ला डीवायएसपी म्हणून आपण त्या ठिकाणी त्यांचा समावेश करून घेतला आणि आज ते खेळाचाही विकास करतायत आणि त्यांना पूर्णपणे सिक्युरिटी त्या ठिकाणी मिळालेली आहे. आणि म्हणून देशाचे प्रधानमंत्री मोदीजी यांनी खेळाच्या संदर्भात प्रचंड मोठी योजना तयार केली आणि आपल्याला माहिती आहे की आज खेळाचं बजेट हे मोदीजींनी शंभर पटीने वाढवलं. खेलो इंडिया सारखा एक गेम सुरू केला ज्यातनं शालेय विद्यार्थ्यांना खेळण्याकरता प्रोत्साहन मिळालं. आज त्याचा परिणाम असा आहे की आपण पाहू शकतो ऑलिम्पिक्समध्येही मेडल मिळत आहेत आणि एशियाडमध्ये तर आम्ही मेडलचं शतक पार केलेलं आहे, जे कधीच घडलं नाही ते आता घडताना दिसतंय.
पूर्वी छोट्या छोट्या देशांच्या खाली भारताचं नाव असायचं, पण आता पहिल्या पाच देशांमध्ये एशियाडमध्ये भारताचं मेडल टॅलीमध्ये नाव आपण पाहतो. आणि जेव्हा एखादं मेडल मिळतं, एखादं पदक मिळतं, त्यावेळी त्या खेळाडूलाच आनंद होतो असं नाही, ते पदक जेव्हा दिलं जातं त्यावेळी आमचं राष्ट्रगीत त्या ठिकाणी वाजवलं जातं. त्या राष्ट्रगीतामुळे प्रत्येक भारतीयाचा मान आणि सन्मान हा त्या ठिकाणी वाढत असतो, आपली देखील मान उंच होत असते. आणि म्हणून खऱ्या अर्थानं हे अत्यंत महत्वाचं आहे. ज्या प्रकारची प्रशिक्षणाची व्यवस्था, ज्या प्रकारची न्यूट्रिशनची व्यवस्था, ज्या प्रकारे स्पोर्ट्स मेडिसिनची व्यवस्था आज आमच्या देशामध्ये तयार झाली आहे, मला असं वाटतं की येत्या काळामध्ये निश्चितपणे आपल्या देश अतिशय जागतिक स्तराचे खेळाडू हे तयार करतोय आणि करणार आहे. आणि मोदीजींनी एक नवीन मंत्र दिला आहे, दोन हजार छत्तीस सालचं ऑलिम्पिक हे आपल्याला भारतामध्ये घ्यायचं आहे, त्याची तयारी आता मोदीजींनी सुरू केलेली आहे. आजपर्यंत केवळ विकसित देश ऑलिम्पिक घेऊ शकले, विकसनशील देशांनी कधी ऑलिम्पिक घेतलेलं नाही. पण भारत हा पहिला <clears throat> देश असा असेल, अर्थात दोन हजार छत्तीस पर्यंत मोदीजी आपल्याला विकासातही खूप पुढे घेऊन जाणार आहेत, पण पहिला विकसनशील देश असेल की ज्याच्यामध्ये ऑलिम्पिकचं आयोजन केलं जाईल. मला या निमित्ताने हे देखील सांगितलं पाहिजे की महाराष्ट्रामध्ये आपले जे खेळाडू मेडल प्राप्त करतात, पूर्वी एशियाडमध्ये जर एखादं मेडल मिळालं, गोल्ड मेडल मिळालं तर दहा लाख रुपये मिळायचे, सिल्वर मिळालं तर साडेसात लाख रुपये मिळायचे आणि ब्रॉन्झ मेडलला पाच लाख रुपये मिळायचे. आम्ही निर्णय केला आणि या एशियाडमध्ये ज्यांना मेडल मिळाले, गोल्ड मेडल मिळालं तर एक कोटी रुपये, सिल्वर मिळालं तर पंच्याहत्तर लाख रुपये आणि ब्रॉन्झ मिळालं तर पन्नास लाख रुपये आम्ही या वर्षीपासून देणं सुरू केलं. आता या एशियाडमध्ये महाराष्ट्राच्या ज्या खेळाडूंना मेडल्स मिळाले त्यांना आम्ही नोकऱ्या तर देणारच आहोत, पण त्यासोबत ही आर्थिक मदत देखील त्या ठिकाणी आपण देतो. आज आपण बालेवाडीमध्ये स्पोर्ट्स युनिव्हर्सिटी सुरू केली आहे. <clears throat> दुसरी स्पोर्ट्स युनिव्हर्सिटी ही आपण संभाजीनगरला सुरू करतो आहोत. आणि यातनं मोठ्या प्रमाणात स्टेडियम्सची निर्मिती करणं, खेळांच्या व्यवस्था करणं आणि व्यावसायिक खेळाडूंना ज्या प्रकारची त्या ठिकाणी आवश्यकता आहे, म्हणजे आपल्याला माहिती असेल की आम्ही ज्यावेळी दोन हजार एकोणीसशे बेचाळीस साली आपण ज्यावेळेस ऑलिम्पिकमध्ये हॉकीमध्ये मेडल मिळालं होतं जर्मनीमध्ये, त्यावेळी हिटलरचं राज्य होतं आणि तो हिटलर एवढा आश्चर्यचकित झाला की मेजर ध्यानचंद पायामध्ये जोडे न घालता खेळत होते, जोडे नव्हते त्यांच्याकडे, आणि तरी त्यांनी गोल्ड मेडल त्या काळामध्ये मिळवलं होतं. आणि त्यानंतर त्यांची हॉकीची स्टिक हिटलरनी मागवली आणि कोणीतरी विचारलं का मागवतोय, म्हणाला नक्की यांनी काहीतरी मॅग्नेट लावला या हॉकी स्टिकला, याच्या स्टिकला बॉल कसा चिपकून असतो, हाच कसा बॉल सगळ्यांना चुकवत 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 घेऊन जातो आणि त्या ठिकाणी गोल मारतो. म्हणजे ज्या काळामध्ये काहीही आपल्याकडे नव्हतं तेव्हाही प्रावीण्य प्राप्त करणारे खेळाडू होते खाशाबा जाधवांसारखे, की ज्यांनी पहिलं मेडल ऑलिम्पिकचं हे आम्हाला कुस्तीमध्ये त्या ठिकाणी मिळवून दिलं. ही आमची परंपरा आहे. आता या परंपरेला अनुरूप खेळाडू जर आम्हाला घडवायचे असतील तर निश्चितपणे आम्हाला खेळाला मोठ्या प्रमाणात प्रोत्साहन द्यावं लागेल. त्या दृष्टीने राज्य सरकार, केंद्र सरकार तर प्रयत्न करतच आहे, पण निश्चितपणे जो आमचा गावागावातला खेळाडू आहे, मोहल्ल्या मोहल्ल्यातला खेळाडू आहे, हा जेव्हा खेळणं सुरू करेल त्याच वेळी त्या ठिकाणी नवनवीन खेळाडू हे तयार होतील. आणि एक गोष्ट अजून मला या निमित्ताने सांगितली पाहिजे की पूर्वीचे खेळाडू हे मेट्रो सिटीजमधनं तयार व्हायचे, मुंबईसारख्या, दिल्लीसारख्या. आताचा खेळाडू हा गावातनं येतोय. आज गावातला खेळाडू देखील प्रावीण्य प्राप्त करतोय. आणि म्हणून नमो चषक एक असा प्रयत्न आहे की गल्ली बोळातल्या खेळाडूला देखील प्रोत्साहन मिळालं पाहिजे, खेळण्याकरता मैदान मिळालं पाहिजे, तो चांगला खेळला तर त्याला मेडल मिळालं पाहिजे, त्याला चषक मिळालं पाहिजे. आणि म्हणून हा अतिशय चांगला उपक्रम आपण हातामध्ये घेतलाय. मी उमाते तुमचं मनापासून अभिनंदन करतो की पिंपरीमध्ये तुम्ही त्याची सुरुवात केली आणि जे खेळाडू आज या ठिकाणी उपस्थित आहेत, पाच खेळातल्या खेळाडूंची माझी एक छोटीशी भेट त्या ठिकाणी झाली, त्यांनाही शुभेच्छा देतो. जे सगळे खेळाडू या ठिकाणी आहेत त्या खेळाडूंना शुभेच्छा देतो. सगळे जिंकू शकणार नाही, जे जिंकतील त्यांचं अभिनंदन करतो, पण जे जिंकू शकणार नाही त्यांनी मात्र निग्रह करायचा आहे. आपल्याला अधिक ताकद लावावी लागेल, अधिक मेहनत करावी लागेल. आणि जे जिंकणार नाही त्यांनी या ठिकाणून एक संकल्प करून जायचा आहे, पुढच्या वर्षी नमो चषक हा आम्ही मिळवणारच, पुढच्या वर्षी आम्ही जिंकणारच, अशा प्रकारचा संकल्प घेऊन जर तुम्ही गेलात तर तुम्हाला जीवनात कोणी हरवू शकणार नाही. आणि म्हणून सर्व खेळाडूंचं मनपूर्वक अभिनंदन करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.